अ, सर, एकंदरीत काय घटना घडली आणि नेमकी किती कॅज्युअलिटी झाली आहेत, काय सांगाल?
सायंकाळी अ, साधारणतः साडेपाच ते सहाच्या दरम्यान अ, बिल्डिंग कोसळण्याचा थोडासा आवाज त्या ठिकाणी झाला. त्या अ, तो आवाज ऐकून लोक ज्यावेळी इथं ये- आले तर त्यावेळी लक्षात आलं की पंचायत समितीची ही जी जुनी इमारत आहे त्या ठिकाणी इमारत पाडण्याचं काम त्या ठिकाणी सुरू होतं.
हं. हं.
आणि इमारत पाडत असताना जे मजूर त्या ठिकाणी काम करत होते तर त्यामध्ये साधारणतः एकूण चार मजूर अडकल्याची प्राथमिक माहिती त्या ठिकाणी आम्हाला मिळाली होती.
हं. हं.
तर त्या मजुरांना सर्व यंत्रणेच्या साह्याने जामनेर तालुक्यातील सर्व पदाधिकारी अ, या ठिकाणी उपस्थित झाले.
हं.
सर्व यंत्रणांचं सहाय्य घेऊन आपण या ठिकाणी त्या मजुरांचा मजुरांना सुरक्षितपणे बाहेर काढण्याचं काम त्या ठिकाणी अ, तीन जे सी बीच्या साहाय्याने आपण सुरू केलं. अ, सुदैवाने सर्वच्या सर्व चारही मजूर सुरक्षितपणे आपण या ठिकाणी बाहेर काढण्यासाठी प्रशासनाला या निमित्ताने यश आलेलं आहे. कोणत्या मजुरांना किरकोळ जखमा त्याच्यामध्ये झालेल्या आहेत, काही मजुरांना मुका मार त्या ठिकाणी लागलेला आहे. सर्व चारीच्या चारही मजुरांना आपण उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचारासाठी त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. अ, धन्यवाद.
एकूण किती मजूर काम करत होते सर या ठिकाणी?
सर, नेमकं
आणि या ठिकाणी जी बिल्डिंग पाडण्याचं काम चालू होतं त्याची पुरेपूर या ठिकाणी काळजी की ठेकेदाराकडून घेण्यात आलेली नाही असंच पाहण्यात येत आहे.
नाही, प्राथमिक माहितीप्रमाणे एकूण चार मजूर या ठिकाणी काम करत होते.
सुरक्षा साधनं होते. हं.
ज्यावेळी आपण अ, तिसरा मजुराला आपण बाहेर काढल्यानंतर पुन्हा त्यांच्यापैकीच एक मजूर या ठिकाणी आला आणि अजून एक मजूर अ, या ठिकाणी अ, गुंतला असल्याची शक्यता त्यांनी आम्हाला सांगितली. त्यानंतर आपण पुन्हा शोधकार्याला त्या ठिकाणी सुरुवात केली आणि सुदैवाने त्याचं जे म्हणणं होतं ते निश्चितच या ठिकाणी खरं ठरलेलं आहे. आतमध्ये अजून एक मजूर त्या ठिकाणी अडकलेला होता आणि त्याला प्रशासनाने सुरक्षितपणे बाहेर काढलेला आहे.
जणांमधून तीन जण आहे आम्ही, तीन चार जण. जो आहे काळाचा तो दिसत नाही.
नेमका कोण कमी आहे त्याचं नाव माहिती आहे का?
भोजू तवर, भोजू चरणदास तवर, डवरी तांडा.
हा, कुठला आहे? डवरी तांड्याला. आणि आता ज्याला काढला तो कुठला होता?
तो बोदवडचा होता.
त्याचं नाव काय आता मग?
त्याचं नाव माहीत नाही बोधा. मोमेडन लोक आहेत, त्याचं नाव माहीत नाही. ट्रक पण होती त्यांची इथं.
हं.